न्यूज जनजागृती हक्काचे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीसह तरुणींची टवाळखोरांकडून छेड केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तरुणींची काही टवाळखोरांनी छेड काढल्याचा प्रकार शुक्रवारी रात्री घडला असून या घटनेनंतर मंत्री रक्षा खडसे यांनी पोलिसांकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे टवाळखोरांना लवकरात लवकर अटक करण्याची देखील मागणी केली मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात मंत्री रक्षा खडसे यांच्या सुरक्षा रक्षकाने मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात चार तरुणांविरोधात तक्रार दाखल केली आहे मंत्री रक्षा खडसे संतप्त झाले असून त्यांनी थेट मुक्ताईनगर पोलीस ठाणे गाठून अधिकाऱ्यांशी चर्चा केली संत मुक्ताई यात्रेत मोठ्या संख्येने भक्तगण व नागरिक सहभागी होतात यात्रेच्या निमित्ताने महिलांवर अशा प्रकारच्या अनुचित घटना घडणे हे अत्यंत चिंताजनक असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले या प्रकारानंतर मंत्री रक्षा खडसे यांनी पोलीस प्रशासनाला चांगलेच सुनावले मुलींच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी कठोर पावले उचलली पाहिजे छेडछाड करणाऱ्यांना तत्काळ अटक झाली पाहिजे अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली बाबा जी काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जी मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक एक मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात तर संध्याकाळी मी गुजरातला होती तिचा मला फोन आला की मग मी मला जायचं तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्यासोबत पाठवले तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या कृषिका पण आता अठराची झाली दोन दिवस आधीच झाली तर ह्या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुली म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले आमच्या गार्डने त्याला ओढना म्हणजे त्याचं मोबाईल घेतला त्यांनी सगळं शूट केलं जेव्हा पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं ठीक आहे मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली त्याने त्याचा मोबाईल घेतलं की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली त्याची कॉलर पकडली त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा जा झाला आणि हे दोन तीन लोक का असल्यामुळे काही बोलू शकले नाही त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली काल मी म्हणजे आज सकाळी मी आली काल कृषिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली होती मी इथं नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते पण तिने लेट गो केलं जा की जाऊ दे म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे तर आज एक आम म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुली मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही ही घटना माहीत बरोबर बर, बर, गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठं ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही त्या मुलींनी पण मला ते स म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे तर ह्या टोळीला काही ना काही अडा घालणं एक कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्या ज्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं ला आहे सी एम साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आहे आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील मुलींचा प्रश्न आहे कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैवा अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे ताब्यात घेतलं होतं त्यांना लगेच सोडून देण्यात कारण पोलिसांनी हिस्ट्री चेक केली म्हणजे लगेच जामीन मिळाला पोलिस पण याच्यात मिळते नाही नाही काल आता मी डी वाय एस पी साहेब पण इथे आलेले आहे आता मला तर आज माहीत पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा है, गुने आहे त्याच्यावर आधी पण चार गुन्हे ऑलरेडी आहे आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारणाने त्याला काल अरेस्ट केलं कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं पण ह्या जामीन दिलं ह्या केसच्या बाबतीमध्ये फक्त माझ्या गार्डचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं होतं कारण क्रिषिकाला मी पाठ मी स्वतः पाठवलं नव्हतं तिला म्हटलं मी येईल तुझ्यासोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळी आपण कंप्लेंट देऊ तर आज आता कृषी का तिच्या मैत्रिणी त्या गार्डची कॉलर देखील पकडल्या गेलेली आहे कुठेतरी पोलिसांचा धाक संपलाय असं वाटलं तसंच म्हणावं लागेल की आज म प्रश्न म्हणजे मा मला पण हाच पडलेला आहे ज पोलीस आमच्या प्रोटेक्शनसाठी दिलेले असतात आणि ॲज अ फॅमिली म्हणून जर मी गार्डला जर त्यांच्या प्रोटेक्शनसाठी पाठवलेला आहे तो कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेसमध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसांवर दादागिरी करू शकतो हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत तर याला कुठे ना कुठे आळा बसणं गरजेचं आहे